नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचे शुभ रंग कोणते, कोणत्या रंगाचे कपडे यंदा संक्रांतीला आपण परिधान केले पाहिजे आणि कोणता रंग वर्ज्य आहेत, तर याबाबत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आपण आपल्या नातलगांना, मित्रमैत्रिणींना, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण एकमेकांना तिळगुळ वाटून मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. नवीन वर्षातला हा पहिला खास सण असतो. यंदा 15 जानेवारी 2024 रोजी उदयतिथीनुसार संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीचा सण नवीन वर्ष आणि नवीन आनंद घेऊन येत असतो. नवीन वर्षी येणारा हा पहिला गोडधोडाचा सण सर्वांसाठी खास असतो. संक्रांतीचा सण हा अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळे कार्यक्रम करून साजरा केला जात असतो. जसं की पतंग उडवणे, रंगीबेरंगी सजावट, त्याचप्रमाणे महिला या दिवशी सुगड पुजतात, एकमेकांना घरी बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. लहान मुलांचा बोरन्हाणचा कार्यक्रम देखील संक्रांतीच्या दिवसापासून केला जात असतो. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला काही गोष्टींचे पालन करणे देखील गरजेचं आहे. जसं की आपण आपल्या हिंदू धर्मात रंगांना देखील खूप महत्त्व दिलं जातं. तर संक्रांतीमध्ये यावर्षी कोणते शुभ रंग आहेत तर ते आधी आपण जाणून घेऊयात आणि कोणता रंग आपल्याला वर्ज्य आहे किंवा कोणत्या रंगाचे कपडे आपण चुकूनही घालू नयेत तर ते आपण नंतर शेवटी जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिला रंग आहे लाल. लाल रंग हा आपल्या हिंदू धर्मात अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. कुठलीही पूजा, लग्नकार्य, सण समारंभ असेल तर आपण लाल रंगाला विशेष महत्त्व देत असतो, कारण लाल रंग हा उत्कृष्टतेचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे लाल रंग हा आपल्याला प्रसन्नता आणि चैतन्य देत असतो. लक्ष्मी मातेला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेची चुनरी देखील लाल रंगाची असते. तसेच विवाहित स्त्रियांसाठी कुंकू, सिंदूर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या वस्तू किंवा या गोष्टी लाल रंगाच्याच असतात. तर त्यामुळे लाल रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि आपण लाल रंगाचे कपडे नक्कीच संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतो. लाल रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते असं म्हटलं जातं. तर त्यामुळे नक्कीच लाल रंग हा शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यानंतरचा दुसरा रंग आहे तर तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पिवळा हा रंग उबदार रंग आहे जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपलं मन देखील प्रसन्न ठेवण्याचं काम पिवळा रंग करत असतो.
त्यानंतरचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि शांततेची भावना जागृत करण्याचं काम हिरवा रंग करत असतो. त्याचप्रमाणे हिरवा रंग हा सौभाग्यवतींसाठी शुभ मानला जातो, सौभाग्यवतींचा रंग हा मानला जातो. हिरवा रंग हा नकारात्मक शक्तीला दूर करण्याचं काम करत असतं, तर त्यामुळे हिरवा रंग नक्कीच आपण परिधान करू शकतो. त्यानंतरचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असतो आणि केशरी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे व्यक्तीला आनंद, उत्साह यासारखे गुण प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे केशरी हा रंग गणपती बाप्पाला समर्पित असा हा रंग आहे, तर त्यामुळे केशरी हा शुभ रंग आपण नक्कीच संक्रांतीच्या दिवशी या रंगाचे कपडे आपण परिधान करू शकतो. त्यानंतरचा शेवटचा पाचवा रंग जो आहे तर तो म्हणजे गुलाबी. गुलाबी हा रंग सर्व स्त्रियांना आवडत असतो. सर्वांचाच आवडता स्त्रियांचा जो कलर आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, आपुलकी आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. हा एक आकर्षक रंग आहे, तर त्यामुळे आपण गुलाबी हा शुभ रंग देखील संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकतो. तर असे हे पाच शुभ रंग आहेत, तर ते आपण संक्रांतीच्या दिवशी या रंगाचे कपडे नक्कीच परिधान करावे. जर तुमची इच्छा असेल किंवा तुमच्याकडे हे रंग असेल तर नक्कीच तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करू शकतात. आणि या व्यतिरिक्त जर तुमची इच्छा असेल किंवा तुमच्याकडे हे जर रंग असेल तर हे रंग तुम्ही घालू शकतात किंवा या व्यतिरिक्त तुम्ही मोरपंखी असेल, निळा किंवा राखड वगैरे असे रंग देखील तुम्ही संक्रांतीच्या दिवशी घालू शकतात. कारण प्रत्येक रंगाला असे वेगवेगळे गुणधर्म असतात आणि सणासुदीचा काळ असला की आपण नक्कीच रंगाच्या बाबतीत विचार करत असतो किंवा आपल्या हिंदू धर्मात सणासुदीचा काळ असेल किंवा काही लग्नकार्य सण समारंभ असेल तर नक्कीच रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर त्यामुळे आपण असे हे पाच शुभ जे रंग आहेत तर ते आपण नक्कीच याचा विचार करावा. तर त्यानंतर आपण आता कोणता रंग आपण वर्ज्य करावा किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये या बाबतीत आपण पुढे जाणून घेऊया. मकर संक्रांतीचा सण म्हटलं की सर्वात आपल्याला पहिला आठवतो तो म्हणजे काळा रंग. आपल्याकडे बऱ्याचदा सणांना किंवा कुठल्याही शुभ कार्याला काळा रंग हा अशुभ मानला जातो किंवा काळा रंग हा बऱ्याच जणांना आवडत नसतो, तर त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे हे सणासुदीला घातले जात नाही. मात्र मकर संक्रांत असा एक सण आहे की ज्या सणाला आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. काळा रंग हा विशेष या काळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु यंदा काळा रंग आपल्याला परिधान करायचा नाही आहे. याचं कारण असं आहे की संक्रांती देवीने यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि पूर्वीपासून चालत आलेली अशी परंपरा आहे की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले असेल तर ते वस्त्र आपण घालू नये. त्यामुळे आपण यावर्षी काळा रंग वर्ज्य मानला गेलेला आहे आणि काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाही.
तर अशी काही छोटीशी माहिती होती मकर संक्रांतीविषयी. तर ज्या लोकांना या सर्व गोष्टींवर विश्वास असेल, इच्छा असेल तर नक्कीच या नियमांचे तुम्ही पालन करू शकतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.